नमस्कार मंडळी, फूड जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण आपल्या रेसिपी चॅनलमध्ये सोप्या आणि तितकीच चविष्ट लागणारी अशी रताळी कशी उकडवायची ही मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सुरुवातीला ही रताळी मी ना कापून घेतलीत आणि पाण्यात टाकून ठेवली होती. आता आपण ही थोडी थोडी करून आहे ना स्वच्छ धुवून घेऊयात. तशी तर मी धुतलीच होती, पण तरीही थोडंसं त्याच्यावरची माती आपण काढून ही रताळी सर्व व्यवस्थितरित्या धुवून घेऊया. ही मी रताळी एवढ्यासाठीच कापलेत कारण की बघा ना तुम्ही, याची साईज खूप मोठी आहे आणि अशी जाड आहे, त्यामुळे मी ही कापून घेतली. जर आपल्याकडे छान बारीक रताळी असतील तर तुम्हाला कापायची गरज नाही आहे. चला तर आता आपण ह्याला व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आता आपण ह्याला थोडं थोडं तूप लावून घेऊया. आता हे आपण धुतल्यानंतर त्याला सुकवायची काही गरज नाही आहे, ह्यालाच डायरेक्ट तुम्ही तुपाने ग्रीस करून घेऊ शकता अशा पद्धतीने. आता हे आपण कसं उपवासाचं बनवतोय ना, म्हणून आपण ह्याला तूप लावतोय. अदरवाईज तुम्हाला जर नॉर्मल दिवसांमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही ह्याला शेंगदाण्याचं तेल किंवा खोबरेल तेल लावू शकता. त्याने काय होतं, हे ह्याला एक सुगंधसुद्धा चांगला येतो खोबरेल तेल लावल्यानंतर. अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्यांना तूप लावून घेऊया. अशा प्रकारे तूप लावून झालं आहे. आता आपण ही उकडवायची प्रोसेस बघूया. उकडवण्यासाठी प्रथम आपण आपल्या कुकरला आहे ना व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घेऊया अशा प्रकारे. हां, सगळीकडे असं व्यवस्थित तूप पसरवून घ्यायचं आहे. तूप लावून झालं की आपण आता ही जी रताळी आहे ती एक एक करून व्यवस्थित लावून घेऊया. हे अशा प्रकारे लावायची आहे. कधी कधी माहिती आहे का तुम्हाला, आपण रस्त्यावरती सुद्धा अशी रताळी जी भाजलेली असतात त्या प्रकारच्या रताळ्यांना तुम्ही बघाल ना तर खूप गोडवा असतो आणि आपण जेव्हा ती उकडवतो ना तेव्हा त्याचा गोडवा थोडा कमी होतो. अशा प्रकारे उकडवल्यामुळे काय होतं की रताळ्याचा गोडवा कायम तसाच राहतो. आता रताळी उकडवण्यासाठी या पाण्यामध्ये आपण हे स्वच्छ टॉवेल भिजवून घ्यायचं आहे. आपण जे उकडवतो ते पाणी टाकून उकडवतो, जास्त याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. आता हे जे टॉवेल आहे व्यवस्थित आपण भिजवून घेतलं आहे. हे आता आपल्या ही जी रताळी टाकली आहे त्याच्यामध्ये हे व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर आता आपण याला झाकण लावून घेऊया.
आणि लो टू मीडियम गॅसवरती यालाही आपण उकडवत ठेवूया. अशी आपल्याला ही वीस मिनिटं आपल्याला व्यवस्थित रताळी उकडवून घ्यायची आहेत. ह्याच्यामध्ये जेव्हा तुम्हाला वाफ येईल म्हणजे शिटी व्हायला येईल असं तुम्हाला वाटेल तेव्हा ह्याला लगेचच बारीक करून वीस मिनिटावर आपल्याला व्यवस्थित उकडवून घ्यायचे. वीस मिनिटं होऊन गेली आहेत. कुकर पण छान आपला थंड झालेला आहे. आता आपण ओपन करून बघूया. हे बघा, थंड झालं आहे. आता हे आपण टॉवेल उचलून घेऊया. आणि आता आपली रताळी उकडली आहेत की नाही बघायची असेल तर आपण सुरीच्या साहाय्याने बघू शकतो. हे बघा, सुरी आपण पूर्णपणे आतमध्ये घुसवली आहे, कुठेही चिटकत नाही. आता आपण हे व्यवस्थित एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही आता पाहू शकता बघा किती सुंदर व्यवस्थित आतमधून पर्यंत शिजली आहेत. आता आपण याच्यावरची साल काढून घेऊया. आता आपण याच्या चकत्या करून घेऊया. बघू शकता छान उकडल्यामुळे कुठेही फाटत नाही आहे आपलं रताळं किंवा काहीही चीर पडत नाही आहे. छान पद्धतीने चकत्यासुद्धा झालेल्या आहेत. पूर्ण आतपर्यंत हे रताळं आपलं छान शिजलं गेलेलं आहे. किती सुंदर दिसतंय ना. असंच हे गाडीवरती कोळशावरती उकडवतात, त्याच पद्धतीने आपण हे उकडवलंय, पण आपण हे कुकरमध्ये उकडवलंय.
तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा परफेक्ट पद्धतीने रताळी कुकरमध्ये एकदा उकडवून पहा. आणि हो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.